मस्के सरांचे आभार व्यक्त करते की त्यांनी वेळातला वेळ काढून माझ्या आणि माझ्या वडिलांचा सत्कार समारंभ ठेवला. काय सांगायचं की मुलींना शिकणं एवढं अवघड असते आणि त्यातल्या त्यात मी एका छोट्याशा 50, 40-50 गावात घरं आहेत फक्त आमच्या, त्यातही मी एका, कुणाला माहिती असेल की मातंग समाजाचे घरं असतील तुमच्या गावामध्ये प्रत्येकात, त्यांची काय परिस्थिती असेल हे सर्वांनाच माहिती आहे. अशा एका दलित समाजातून माझ्या वडिलांनी मला एवढा सपोर्ट केला. आई वडिलांच्या परिश्रमामुळे, त्यांच्या एवढ्या सपोर्टमुळे मी आज, मला स्वतःला सुद्धा वाटलं नव्हतं की मी तलाठीसारख्या पदाला गवसते म्हणून. तरी पण हा कोणत्या ना कोणता जॉब मिळेल हे नक्कीच स्वतःवर विश्वास होता, पण तलाठीसारखा मिळेल हे माहिती नव्हतं. त्यानंतर मस्के सरांचे योग्य मार्गदर्शन, मी 2018-19ला फर्स्ट इयरला असताना माझी 12वी झाली आणि लगेच फर्स्ट इयरला मी सरांचे क्लासेस जॉईन केले. सरांचे योग्य मार्गदर्शन आणि त्यानंतर मग मी घरीच, कुठे लॅब नाही, काय नाही, घरीच 3-4 वर्ष घरीच अभ्यास केला. मध्ये लॉकडाऊन लागलं, घरच्यांचा एवढा लग्न कर, लग्न कर, तरी पण स्वतःवर एवढा विश्वास होता की मी नाही या शब्दावर ठाम होते. त्यानंतर मग 2 वर्षानंतर तलाठी पदाला झालो. Thank you.